स्टेपिंग स्टोन प्रि प्रायमरी स्कूलमध्ये आषाढी वारी आणि बालदिंडीचा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पंढरीचा राजा विठोबा, माऊलीचा वारसा पंढरपूरचा या भक्ती परंपरेला जपणाऱ्या स्टेपिंग स्टोन प्रि प्रायमरी स्कूलमधील चिमुकल्यांनी अवघं आषाढच शाळेत आणलं. विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, मीराबाई यांच्या वेशभूषेत सजलेली ही कोवळी लेकरं म्हणजे भक्तीचा झरा. पंढरीनाथा मज वाट पाहे, नाम घेत जाई वाट चालता या ओळी जणू त्यांच्या पावलांमधून साकारत होत्या. या भक्तिदिंडीचा शुभारंभ प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पालखी पूजनानं झाला. स्कूलच्या प्रिन्सिपल सविता ठोंबरे यांच्या हस्ते प्रमुख अतिथी शिवसेना राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, काँग्रेसचे शहर सरचिटणीस श्रीशैल रणधीरे, युवा सेनेचे प्रियदर्शन साठे, काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष योगेश रणधीरे यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. दिंडीच्या नियोजनासाठी जमीला शेख, लक्ष्मी टीचर, वर्षा टीचर, प्रमोद मसलखांब, मिलिंद ठोंबरे यांचे विशेष परिश्रम वाखाणण्याजोगे होते. रमेश ठोंबरे यांनी भक्तिगीतांनी माहोल भक्तिमय करून टाकला. पालकांचा देखील उत्स्फूर्त सहभाग पाहून मन भरून आलं. ही केवळ दिंडी नव्हे तर संस्काराची गुढी होती. संस्थेचे अध्यक्ष महादेव ठोंबरे यांनी सर्व पालक, विद्यार्थी, प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले. ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात भक्तिरसाची उधळण झाली.